नमस्कार मित्रांनो स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये तर पुन्हा एकदा जोगिंदरनं एलुस यादववर राग आला आहे तर जोगिंदरने आज एक रील अपलोड केला होता त्या रीलमध्ये म्हणू लागला होता की तू मला टच करू शकत नाही तर मित्रांनो ना जोगिंदरला फक्त एक मोका पाहिजेत एलुश यादववर व्हिडिओ बनवण्यासाठी एलुस यादवनं काही केलं तर जोगिंदर त्याच्यावर तुरंत व्हिडिओ बनवतो आणि तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो जर तुम्ही आज एलू यादवच्या आजचा ब्लॉग बघितला असेल त्या ब्लॉगमधे एलूच्या टीमचा एक माणूस दहागुफ्याचा सिक्का होता त्या सिक्केला तो लात मारतो तर जोगिंदरला असं काउंट केलं म्हणून जोगिंदरला भयंकर राग येतोय हा व्हिडिओ इन्स्टावरती प्रचंड व्हायरल होत आहे तर मित्रांनो या व्हिडिओ बघून तुमचं मत काय आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा